नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. वीज कंपनीला सत्याऐंशी कोटी मंजूर, विजेचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार. आमदार नामदेवराव ससाने यांची पत्रकार परिषदेत माहिती. उमरखेड येथील लोटस निवास येथे आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेवराव ससाने यांनी वीज कंपनीला सत्याऐंशी कोटी मंजूर, विजेचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार व महाराष्ट्रातील अठ्ठ्याण्णव बसस्थानकामध्ये उमरखेडचा समावेश, शहर सौंदर्यीकरणात भर पडणार अशी माहिती पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला भाजप जिल्हा समन्वयक नितीनभाऊ बुतडा, प्रकाश दुधेवार सर, दत्त दिगंबर वानखेडे, शैलेश मुंगे सर हे उपस्थित होते. पाहूया आमदार नामदेवराव ससाने यांची प्रतिक्रिया.
उमरखेड आणि महागाव तालुक्यातील ज्या काही समस्या आहेत त्या समस्येमध्ये महत्त्वाची जी समस्या आहे ती आहे विजेची. आणि या विजेच्या समस्यावर मात करण्यासाठी आपण उमरखेड आणि महागाव तालुक्यातील सगळ्या दोन्ही तालुक्यामध्ये वीज वितरण कंपनीमध्ये गावठाण आणि एजे यांचे वर्गीकरण करण्यासाठी आपण सत्याऐंशी कोटी रुपये आपण शासनाकडून मंजूर करून घेतले आहे. तसंच प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून या गोष्टीमुळं साधारणतः आठ तास शेतीला आणि चोवीस तास निवासाकरता आपण त्या ठिकाणी वीज वीज प्रत्येकाला मिळणार आहे. यामध्ये यासोबतच आपण दोन्ही तालुक्याला साधारणतः एकशे ऐंशी ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी मिळण्याची आपल्याला मिळाले आहेत. येत्या दिवसामध्ये हे सगळे एकशे ऐंशी ट्रान्सफॉर्मर त्या पूर्ण सगळ्या गावामध्ये बसतील आणि त्यामध्ये साधारणतः आपल्या दोन्ही तालुक्यातील ऐंशी टक्के गावांचा प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे. त्यासोबतच या विजेच्या सगळ्या समस्येला कायम ब्रेक लागावा यासाठी आपण इसापूर टाकळी, महागाव महागाव आणि उमरखेड या दोन्ही तालुक्याच्या बॉर्डरवर असलेलं आपलं इसापूर टाकळी गाव, या इसापूर टाकळी गावामध्ये आपण एकशे बत्तीस केव्हीचं सेंटर आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतलं. त्याचं टेंडर झालं.
साधारणतः या आचारसंहितेच्या पहिले त्या कामाची सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं आपल्या विधानसभेमध्ये भविष्यामध्ये जी काही जी समस्या आहे विजेची, ती समस्या त्या ठिकाणी सुटणार आहे. त्यासोबतच एक टेंबीला आपण तेहतीस केव्ही त्या ठिकाणी मंजूर करून घेतलं, त्यासोबतच पिढीला आपण एक तेहतीस केव्ही आपण मंजूर करून घेतलं आणि आपलं जे मरसूळ आहे या मरसूळला सुद्धा आपण आपण तेहतीस केव्ही मंजूर करून घेतलं. ही सगळी कामं आता या अतिशय युद्ध पातळीवर त्या ठिकाणी चालू होणार आहे. त्यासोबतच या विजेच्या केंद्रासोबतच आपले जे प्रकल्प आहे सौर ऊर्जेचे, तर हे सौर ऊर्जा प्रकल्प आहे आपला जो इसापूर आहे, ज्या ठिकाणी आपण एकशे बत्तीस केव्हीचा आपण सेंटर मंजूर करून घेतलं, तर त्याच ठिकाणी आपण शंभर एकरमध्ये सौर ऊर्जेचा प्लॅन्ट आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतला, त्याचं काम सुरू झालं. त्यासोबतच आपली जी उटी आहे महागाव तालुक्यामध्ये, या महागाव तालुक्याच्या उटीमध्ये सुद्धा साधारणतः पंच्याहत्तर एकरमध्ये हा प्लॅन्टचं काम सुरू झालं सौर ऊर्जेचं. आणि आता परत पुन्हा खडका आहे, या खडकामध्ये सुद्धा पंच्याऐंशी एकरमध्ये सौर ऊर्जेचा प्लॅन्ट त्या ठिकाणी आता पुढच्या सात दिवसात त्या ठिकाणी चालू होणार आहे. आणि त्यासोबतच त्या ठिकाणी पॉवर स्टेशन तेहतीस केव्हीचं सौर ऊर्जेचं पॉवर स्टेशन सुद्धा आपण खडकेला आपण या ठिकाणी मंजूर करून घेतलं. सरकार आणि नागरिकांची जी काही विजेची समस्या आहे, ही विजेची समस्या कायमस्वरूपी आपण या ठिकाणी निकाली काढत आहोत. कारण आतापर्यंत जे काही झाले हे सगळ्या पूर्ण मलमपट्ट्या झाल्या, पण आपण जे काही काम करत आहोत हे सगळं टोटली कम्प्लिटली आपण पूर्ण या विजेच्या कामाचं पूर्ण आपण ऑपरेशन करत आहे. त्यासोबतच साधारणतः एकूण चाळीस गावाचं फीडर सेपरेशन म्हणजे एजी पंप वेगळा आणि फीडर पंप आपल्या एजी पंप वेगळा आणि गावठाण वेगळं. यापूर्वी होतं असं की एजी पंप आणि गाव हे दोन्ही एकाच एकाच लाईनवर होते, त्यामुळं जर गावातली जर लाईन जर गेली तर त्यासोबतच शेतीची पण लाईन जायची आणि जेव्हा शेतीची लाईन गेली तेव्हाच गावातली लाईन जायची. आता अशा प्रकारे न होता फीडर सेपरेशनच्या माध्यमातून आपण चाळीस गावाचं आपण फीडर सेपरेशन आपण काम सुरू केलं, त्यामध्ये बऱ्याच गावाचे काम त्या ठिकाणी पूर्ण झालं. त्यामध्ये ब्राह्मणगाव, बिटरगाव, त्याच्यासोबतच आपलं गांजेगाव, ही सगळी जी गाव आहेत या सगळ्या गावांचं फीडर सेपरेशनचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं आणि बाकीच्यांचं काम या चालू आहे. यामुळं जी ग्रामीण भागातील जी काही गावं आहेत या गावांना पूर्णत्वाकडे यांना पूर्ण लाईन मिळणार आहे. त्यासोबतच जिथे देशमुख साहेब बसलेले आहेत, मागच्या जवळपास साधारणतः बऱ्याच दिवसापासून मरसूळच्या परिसरातील जवळपास सहा गावांचा प्रश्न होता,
पाच गावे.
हा पाच गावांचा प्रश्न होता. तो पाच गावांचा प्रश्न आपण बैठक घेऊन त्या ठिकाणी कायमस्वरूपी निकाली काढला. त्यामुळं येत्या दिवसामध्ये विजेची जी समस्या आहे ही समस्या आपण त्या ठिकाणी कायमस्वरूपी काढली. कारण एकशे बत्तीस एक सेंटर आणि एकूण तेहतीस केव्हीचे तीन सेंटर आणि सौर ऊर्जेचं एक तेहतीस केव्हीचं आपण एक सेंटर, अशा प्रकारचे आपण एकूण चार तेहतीस केव्ही आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणले. त्यासोबतच उमरखेड शहरामध्ये आपलं जे बसस्थानक आहे या बसस्थानकाची आतमधली जी अवस्था होती ही अवस्था अतिशय बिकट होती. तुम्ही सगळ्यांनी बघितली, आतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे होते आणि त्या खड्ड्यामुळं जे काही आपले प्रवासी होते, गाड्या होत्या, ड्रायव्हर होते, त्या सगळ्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागत होता. मोठ्या प्रमाणात धूळ उडत होती. आता आपण आपल्या एस टी महामंडळामध्ये आतमधले सगळे रस्ते हे पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट करून त्या ठिकाणी केलं आणि त्यासोबतच बाहेर जी जागा आहे एस टी महामंडळाच्या, तर त्या एस टी महामंडळाच्या दक्षिणी भागामध्ये आपण बीओटी तत्वावर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दुकानं काढणे, दुकानं काढून त्यावर वरच्या वरच्या बाजूला त्या ठिकाणी हॉटेल्स काढणे आणि त्यानंतर वरच्या बाजूला रेस्टरूम काढणे, ही सगळी प्रक्रिया आपण त्या ठिकाणी बीओटीवर आपण करत आहोत. त्यामुळं या सगळ्या गोष्टीमध्ये उमरखेड शहराचा अतिशय चांगला चेहरा मोहरा या ठिकाणी बदल बदलून उमरखेड शहराच्या विकासामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भर पडणार आहे. या महागाव तालुका असो, या भागातील सगळ्या घरकुलधारकांना त्यांना त्यांचं हक्काचं घर मिळावं, कारण दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे ही मोदी साहेबांची एक इच्छा होती. तर त्या अनुसरून आपल्या उमरखेड तालुक्यासाठी साधारणतः साडेसहा हजार घरकुल आपण मंजूर करून आणले. त्यासोबतच महागाव तालुक्यासाठी आपण एकूण साडेचार हजार घरकुल आपण या ठिकाणी मंजूर करून आणले. त्यामुळं जे काही आपले गरीब बांधव आहेत त्यांना आपल्या स्वतःच्या घराचे स्वप्न आपण त्या ठिकाणी पाहतो, प्रत्येकजण आपल्या घराचे स्वप्न पाहतो, त्या प्रत्येकाला आपल्या घराचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यामुळं तुम्हाला या मतदारसंघासाठी जेवढं जेवढं जे जे काही करता येईल ते सगळं पूर्ण आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सुद्धा करत आहोत. त्यासोबतच जंगल भागातील सगळे रस्ते, आजपर्यंत जंगल भागातील जे काही रस्ते होते या सगळ्या रस्त्यावर आपण पूर्ण पैसे टाकले, त्यांचे टेंडरही झाले. येत्या आठ दिवसामध्ये जंगल भागामधला ते आणखी बिटरगाव असो का त्याच्यानंतर बिटरगाव मोरशेंडी कराडी असो का ठणकी बिटरगाव जेवले सोंदाबे मोरे खेरडी गाडी हा रस्ता असो, या सगळ्या रस्त्यावरचे पूर्ण आपण टेंडर केले. काही थोड्याशा अडचणी होत्या, साधारणतः बोरी ते गाडी इथपर्यंत जी काय थोडीशी अडचण होती ती थोडीशी अडचण त्या दोन दिवसामध्ये या ठिकाणी दूर होईल आणि निश्चितच या सगळ्या रस्त्यांची.
डिझेल बसेस या नव्यानं मंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि एकोणतीस इलेक्ट्रिक बसेस म्हणजे साधारण एकोणचाळीस बसेस या उमरखेड डेपोला येणाऱ्या महिन्याभरात प्राप्त होणार आहे. आणि या इलेक्ट्रिक बसेसला जे चार्जिंग पॉईंट असते, चार्जिंग सेंटर, त्याच्या कामाला सुद्धा या ठिकाणी बसस्थानकामध्ये सुरुवात झालेली आहे. आणि शासनानं जे संपूर्ण महाराष्ट्रात अठ्ठ्याण्णव बसस्थानकं बीओटी तत्वावर विकसित करण्याचं ठरवलं आहे, त्या अठ्ठ्याण्णव स्थानकामध्ये उमरखेड, यवतमाळ जिल्ह्यातलं उमरखेड आणि वणी हे दोन बसस्थानकं त्या ठिकाणी निवडण्यात आले.